नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लहान मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी झटपट तयार होणारी कुरकुरीत चकली बनवणार आहोत. चकली बनवताना मध्येच कुठेही तुटू नये, चकली तेलामध्ये विरघळू नये, चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहावी यासाठी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूयात. बिना भाजणीची इन्स्टंट चकली बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही एका भांड्याचा वापर मेजरमेंटसाठी करायचा आहे. वाटीचा करू शकता किंवा कपचा करू शकता. इथं मी कपाने मोजून अर्धा वाटी इतकी भाजकी डाळ घेतलेली आहे. यालाच डाळवं असंही म्हटलं जातं. पावसाळ्यामध्ये या डाळीला जास्त कडकपणा नसतो, त्यामुळे ही डाळ आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. जर काही डाळ कडक असेल तर नाही भाजली तरी देखील चालू शकतं. हलकीशी डाळ भाजून घेतल्यानंतर आपल्याला पूर्णपणे थंड करायची आहे आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. डाळीची पावडर बनवून घ्यायची आहे. डाळ मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर आपल्याला ही एका सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये डाळीचे काही मोठे कण असतील ते देखील बाजूला निघतात आणि आपल्याला अगदी छान अशी फाईन पावडर भेटते. भाजकी डाळ अगदी छान अशी सोजीच्या चाळणीने चाळल्यामुळे यामधले मोठे कण बाजूला निघून आपलं पीठ आहे ते अगदी मऊसर बनलं जातं आणि चकली बनवताना पीठ मध्येच कुठेही तुटलं जात नाही. अशा प्रकारचे जाडसर कण आहेत ते बाजूला निघलेले आहेत. आता त्याच कपने मोजून आपल्याला 2 कप भरून इतकं तांदळाचं पीठ त्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. अर्धा कप भाजक्या डाळीसाठी आपल्याला 2 कप तांदळाचं पीठ वापरायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. तांदळाचं पीठ देखील छान असं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. हळद पावडर जास्त वापरायची नाही. पाव चमचा धनेपूड घ्यायची आहे. पाव चमचा जिरेपूड घेतलेली आहे. 1 चमचा लाल मिर्च पावडर, 2 चमचे पांढरे तीळ, पाव चमचा ओवा, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. सर्व मसाले आपल्याला या पिठामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घालायच्या अगोदरच जर काही मसाले व्यवस्थित असे मिक्स केले तर या पिठामध्ये मसाले अगदी छान असे मिक्स होतात. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर बरोबर त्याच कपाने मोजून आपल्याला पाव कप भरून इतकं तेल घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला एका त्या तडका पॅनमध्ये छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे. असं कडकडीत तेलाचं मोहन घातलं तर चकली आपली संपेपर्यंत कुरकुरीत राहते. चकली बनवताना तेलाचं प्रमाण परफेक्ट घेणं खूप गरजेचं असतं. जर का चकली बनवताना तेल कमी वापरलं तर चकली कडक होऊ शकते आणि जर का आपण तेल जास्त वापरलं तर चकली तेलामध्ये विरघळू शकते, चकली जास्त तेलकट होऊ शकते. त्यामुळे एवढ्या पिठांसाठी आपल्याला पाव कप भरून इतकं तेलाचं मोहन आहे ते अगदी परफेक्ट आहे. हे मोहन आपण या पिठामध्ये घातल्यानंतर हाताने अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचं आहे.
पिठाच्या कणाकणामध्ये आपल्याला हे तेल आहे ते व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे चकली मस्त खुसखुशीत बनवून तयार होते. अशा प्रकारे ते पिठाचा मुटका होईपर्यंत आपण हे तेल आहे ते पिठाला चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. तर इथं आपल्याला गरम केलेल्या पाण्याचाच वापर चकली बनवण्यासाठी करायचा आहे. तर सुरुवातीला 1 कप भरून इतकं पाणी मी हाताला भाजेल इतकं गरम करून घेतलेलं आहे. जास्तही कडक करण्याची आवश्यकता नाही, अगदी हाताला थोडासा चटका बसेल एवढंच पाणी आपल्याला गरम करायचं आहे. आणि या पिठामध्ये हे गरम केलेलं पाणी थोडं थोडं घालत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. एक साथ आपल्याला हे सर्व पाणी या पिठामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं करतच आपल्याला यामध्ये हे पाणी घालायचं आहे. चकली बनवताना पीठ आपल्याला जास्तही घट्ट मळायचं नाही किंवा जास्तही पातळ करायचं नाही, अगदी सैलसर अशा प्रकारचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी छान असा सैलसर गोळा याचा बनवून तयार झालेला आहे. जर का चकलीचं पीठ जास्त घट्ट झालं तर चकली बनवताना मध्येच तुटू शकते आणि जर का चकलीचं पीठ पातळ झालं तर चकलीला काटे येणार नाहीत आणि चकली तेलामध्ये थोडीशी सैल पडू शकते. तर अशा प्रकारचा हा गोळा बनवून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ भिजत ठेवूयात. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला 1.5 कप इतक्या पाण्याचा वापर करावा लागलेला आहे, गरम पाण्याचा. तर पिठाच्या क्वालिटीनुसार पाणी कमी अधिक लागू शकतं. तर अशा पद्धतीने 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ छान असं भिजवून झाल्यानंतर आपल्याला थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हाताने असा आपल्याला छान असा मऊ करून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटांसाठी देखील तुम्ही हे पीठ भिजवून घेऊ शकता, जास्त वेळ नाही भिजवलं तरी देखील चालू शकतं. तर अशा प्रकारे बघू शकता, अगदी मऊसर अशा प्रकारचा हा गोळा बनवून तयार झालेला आहे. हाताने सैलसर करून घेतलेलं पीठ आपल्याला एका साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचा चकलीचा साचा आहे तो आपल्याला इथं चकली बनवण्यासाठी वापरायचा आहे. यालाच काही जण सोरे असंही म्हणतात. तर इथं चकलीची प्लेट घेतलेली आहे. तर चकलीच्या प्लेटचा जो खरबडीत भाग आहे तो आपल्याला बाहेरच्या बाजूने करायचा आहे, त्यामुळे आपली चकली आहे ती मस्त काटेरी बनवून तयार होते. तर ही प्लेट बाहेरच्या बाजूने आपल्याला खरबडीत भाग आहे अशी या साच्यामध्ये सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर या साच्याला आपल्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे चकलीचं पीठ साच्याला चिकटलं जात नाही. सर्व बाजूने साच्याला आतल्या बाजूने तेल लावल्यानंतर तयार करून घेतलेल्या पिठाचा गोळा आपल्याला यामध्ये भरायचा आहे. तर हे पीठ भरत असताना दाबून दाबून भरायचं आहे, त्यामुळे चकली बनवताना मध्येच कुठेही तुटली जात नाही. अशा पद्धतीने हा साचा आहे तो अगदी छान असा भरून घेतल्यानंतर याच्यावरचं झाकण लावायचं आहे आणि चकली बनवण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे.
चकली बनवण्यासाठी सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी अशा प्रकारच्या सारख्याच आकाराच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. या प्लेट्सवरती चकली घातली तर सर्व चकल्या आहेत त्या अगदी सारख्या साईजमध्ये बनवून तयार होतात. त्याचबरोबर चकली तळण्यासाठी उचलताना अगदी सहज पटकन उचलता येते, त्यामुळे या प्लेट्सवरती मी या चकल्या घालत आहे. याऐवजी तुम्ही एखाद्या पेपरवरती देखील चकली घालू शकता. बटर पेपरवरून देखील ही चकली अगदी सहज अलगद अशी आपल्याला काढता येते. तर या पद्धतीने चकली घालताना तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी चकली बनवून तयार होत आहे. चकली बनवताना मध्येच कुठेही चकली तुटत नाही, अशा प्रकारचं आपलं मस्त पीठ आहे ते बनवून तयार झालेलं आहे. जर का सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर ही चकली आहे ती अगदी परफेक्ट बनवून तयार होते. तर याच पद्धतीने मी उरलेल्या दुसऱ्या प्लेटवरती देखील ही चकली छान अशी बनवून घेत आहे. चकली बनवताना अजिबात दाटली जात नाही, अगदी सहज अशी चकली बनवून तयार होत आहे आणि मस्त अशा चकलीला काटे देखील येत आहे. अगदी छान अशी काटेरी चकली बनवून तयार होत आहे. चकलीला कलर पण सुंदर आलेला आहे. तर याच पद्धतीने मी तिन्ही प्लेट्सवरती या चकल्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. चकली बनवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चकलीला काही सुंदर काटे आलेले आहेत आणि अगदी मस्त अशी चकली बनवून तयार झालेली आहे. चकली आपल्याला तळायची आहे, त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आहे ते आपल्याला मीडियम गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जास्तही फुल गॅसवरती तेल कडकडीत गरम करायचं नाही. पिठाचा थोडासा तुकडा टाकला की तेल पटकन वरती येत आहे, म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने प्लेटवरची चकली आपल्याला तेलात तळण्यासाठी घालायची आहे. प्लेटवरून चकली अगदी सहज काढता येते, त्यामुळे ही चकली शक्यतो प्लेटवरती घाला, म्हणजे पटकन आपल्याला काढून तेलामध्ये तळण्यासाठी घालता येते. चकली एका साईडने छान अशी फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे. लगेचच चकली पलटी मारायची नाही, नाहीतर चकली तुटू शकते. आणि तेल गरमच असायला पाहिजे, तेल का थंड असेल तर चकली तेलामध्ये विरघळू शकते. अशा पद्धतीने अगदी मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने छान अशी चकली तळून घेतलेली आहे. चकली तळलेली आहे की नाही हे समजण्यासाठी चकलीमधले बुडबुडे आहेत ते पूर्णपणे थांबले जातात, त्यावेळेस आपण समजायचं आहे की आपली चकली छान अशी तळलेली आहे. तळून घेतलेली चकली बाजूला काढून घेतलेली आहे. दुसरी चकली आपल्याला तेलामध्ये तळायला घालण्या अगोदर तेल पुन्हा एकदा छान असं गरमच करून घ्यायचं आहे, अगदी मीडियम गॅसवरती. तेल गरम झाल्यानंतर अगदी अलगद अशी आपल्याला चकली उचलायची आहे आणि तेलामध्ये तळण्यासाठी घालायची आहे.
तेलात घातली की चकली लगेचच पलटी न मारता थोड्या वेळासाठी आपल्याला ही चकली तळू द्यायची आहे आणि त्यानंतर ही चकली दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटून घ्यायची आहे. जर का दोन चकल्या आपण तेलामध्ये तळण्यासाठी घातल्या तर ते एकमेकांना चिकटल्या तर त्या तळून झाल्या की ॲटोमॅटिक निघल्या जातात. जास्तही चकल्या आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी घालायच्या नाही. जास्त चकल्या आपण तेलामध्ये तळण्यासाठी घातल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतं आणि चकल्या तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे अगदी 2-2 3-3 करतच चकल्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. चकलीचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाल्यानंतर ही चकली बाजूला काढून घ्यायची आहे. आपली मस्त अशी चकली तळलेली असते. तर इथं बघू शकता चकलीला मस्त कलर आलेला आहे. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व चकल्या आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर चकलीला बघू शकता काटे मस्त आलेले आहेत. मस्त काटेरी चकली बनवून तयार झालेली आहे. आतमध्ये चकली बघू शकता अगदी पोकळ अशा प्रकारची बनवून तयार झालेली आहे. खाण्यासाठी अगदी खुसखुशीत चकली बनवून तयार होते, अजिबात कडक होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की करा.